देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
घनसावंगी विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश टोपे यांच्या प्रचारार्थ खासदार संजय जाधव, खासदार इम्रान प्रतापगडी, शिवसेना उबाठा गटाच्या उपनेत्या श्रीमती सुषमा अंधारे उपस्थित होत्या. सुषमा अंधारे यांनी बोलत असताना सरकारवर जोरदार टीका केली. खासदार संजय जाधव बोलत असताना म्हणाले की, कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. जो कोणी सुखदुःखात धावून जाणार, कोणत्याही अडीअडचणीला काम करणारा नेता पाहिजे ते म्हणजे राजेश टोपे, हे आपण विसरता कामा नये. खासदार इम्रान प्रतापगडी बोलत असताना आपल्या शायरी अंदाजात जोरदार सरकारवर टीका केली.
कि आने वाली बीस तारीख को अपने घरों से बाहर निकलोगे और अपना एक एक वोट तुतारी के निशान पर तीन नंबर बटन दबा के दे के आओगे. मेरे आने को मायूस नहीं करोगे.
की जंग हम आप सभी भाइयों के भरोसे पे जीतेंगे जरूर. आवाम हमारे संग है, आवाम हमारे संग है, आवाम हमारे संग. चांगलाच विचार करतो. राजेश भैयांनी कधी कुणाचं वाईट केलेलं नाही, कधीही कुणाचं वाईट चिंतलेलं नाही, वाईट करणं दूर चिंतन सुद्धा केलं नाही, विचार सुद्धा आणला नाही. आणि त्यामुळे आमचं राजकारण अत्यंत सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम करणारं आमचं राजकारण. आणि त्यामुळं आपण जरी आमच्या प्रती कितीही हेवे दावे केले, आम्हाला त्रास देण्याची भूमिका केली, तरी मला विश्वास आहे माझा हा सगळा जनता जनार्दन मतदार बांधव यांना राजेश भैया चांगला.
में सबसे ज्यादा जो पॉपुलेशन डेंसिटी का एरिया है वह बंबई का धारावी का इलाका है, लेकिन उसी धारावी का पैटर्न पूरी दुनिया में एक एग्जाम्पल सेट करने वाला पैटर्न था और वह पैटर्न बनाने वाला इंसान नाम था राजेश भैया टोपे.
निवडणूक झाल्यानंतर प्रथमच मला टोपे साहेब या सगळ्यांचं दर्शन करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं प्रथम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी ज्या पद्धतीनं मला या ठिकाणी निवडून दिलं त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. आता जी लोकसभेमध्ये आपण करून दाखवलंय ते आपल्याला विधानसभेमध्ये करायचं. राजेश भैया टोपेंची ही सहावी निवडणूक आहे. पाच वेळा हे विधानसभेचं नेतृत्व केलंय. राज्याचे राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, आता पुन्हा एकदा आपल्याला त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून या ठिकाणी विधान भवनात पाठवण्यासाठी.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.